स्वर्गाहूनही नगरी न्यारी, आमची माती आम्हास प्यारी.
त्याचप्रमाणे मित्रांनो, आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आमचे युट्यूबर देखील उपस्थित आहेत. आता ज्यांची मला नावं माहिती आहेत मित्रांनो त्यांचीच फक्त घेतो, बाकीच्यांनी काय राग मानू नका हा. आणि म्हणून आमचे माझे बंधू किरणदादा गवळी आणि अजिंक्यदादा आमटे यांना देखील या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. तसेच आजच्या कार्यक्रमासाठी मित्रांनो माझे गुरुवर्य आदरणीय विजयजी निकम, दौलतजी निकम, राकेशदादा जाधव देखील उपस्थित आहेत. त्यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करून माझे शिष्य मंडळी, माझा चाहता वर्ग देखील आजच्या कार्यक्रमाला बरेचशा प्रमाणात उपस्थित आहेत. या सर्वांच्या मित्रांनो साथीनं, सर्वांच्या साक्षीनं हा कार्यक्रम आपण पुढे घेऊन जात आहोत. आणि म्हणून मित्रांनो आता सर्वांना मुजरा रीतिरिवाजाप्रमाणे झालेला आहे ना. आणि माझे प्रतिस्पर्धी शाहीर, माझे मित्र आणि मानाचा गणपती सुशांत दादा गराटे यांना देखील या ठिकाणी शाहिरी मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून मित्रांनो तुमचा सर्वांचा अधिक वेळ नाही घेता अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आम्हा दोन्ही कलाकारांना मोलाचं सहकार्य आणि शांततेचा आश्रय द्याल अशी अपेक्षा बाळगून या ठिकाणी पुन्हा एकदा माझ्या गावचं ग्रामदैवत आई झोलाई कोटेश्वरीच्या चरणावरती नतमस्तक होऊन या मुंबईची रखवाली आई मुंबा देवीला या ठिकाणी वंदन करून माझ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत राजे शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करून या ठिकाणी रंगदेवतेला विनम्र अभिवादन करून प्रथम फेरीला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे सर्व कार्येषु सर्वदा. आणि म्हणून मित्रांनो, आज नाव तर खूप मोठं केलं तुमच्या आशीर्वादानं, लायकी नसताना देखील, अवकात नसताना देखील तुम्ही अशा ठिकाणी नेऊन ठेवलं. तर हे रसिक राजा, अरे तुझे रूप तुझे उपकार हा कलाकार या जन्मात नाही पण पुढच्या 7 जन्मात देखील भेटणार नाही. आणि म्हणून त्याला साथ मिळाली, कारण गुरुविना या जन्माला तरलोपाय नाही, आधार नाही. आणि म्हणून आज जो हा शाहीर या रंगमंचावरती जो कोणी नावारूपाला आलेला आहे, छोटंसं काय जे नाव झालंय ते फक्त माझ्या गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने झालंय. आणि म्हणून ही स्तवन माझ्या गुरुचरणी या ठिकाणी समर्पित करतोय. म्हणून मित्रांनो म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. की आज या रंगदेवतेचे, अहो आज या रंगदेवतेचे या रणी मी स्मरण करतो आणि तिच्या कृपेने सदा अहो मी अकलेत तरतो. मग सदा गीत गाताना, सदा गीत गाताना, की सदा गीत गाताना मी माझे देहभान हरतो आणि आज माझ्या गुरुजनांचे रणी अहो मी या चरण धर.
आणि म्हणून मित्रांनो म्हणायचं आहे काय, लक्ष असावं. ही नौका जीवनाची, अहो ही नौका जीवनाची किनारी लावली, ही नौका जीवनाची किनारी लावली, मग वाट दावली दावली दावली, बघा अहो वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. ही वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. ही नौका जीवनाची किनारी लावली, ही नौका जीवनाची किनारी लावली, वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली.
वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली.
ही नौका जीवनाची किनारी लावली, ही नौका जीवनाची किनारी लावली, वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली.
वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली.
हो नाही जाऊ दिला जन्म माझा वाया, धरली शिरावरी कृपेची ही छाया. हो नाही जाऊ दिला जन्म माझा वाया, धरली शिरावरी कृपेची ही छाया.
धरली शिरावरी कृपेची ही छाया, धरली शिरावरी कृपेची ही छाया.
अरे आहे माझ्या पाठी तिची ही सावली, आहे माझ्या पाठी मायेची सावली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली.
वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली.
क्या बात! हो तुझ्या उपकाराची ठेवीन मी जाण, भरला कंठामध्ये तूच माझ्या प्राण. हो तुझ्या उपकाराची ठेवीन मी जाण, भरला कंठामध्ये तूच माझ्या प्राण.
भरला कंठामध्ये तूच माझ्या प्राण, भरला कंठामध्ये तूच माझ्या प्राण.
अरे घालिता मी साद हा केला धावली, ही घालिता मी साद हा केला धावली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली.
वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली.
ही नौका जीवनाची किनारी लावली, ही नौका जीवनाची किनारी लावली, वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली.
वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु
वाट दावली दावली दावली, धन्य आहे माझी गुरु माऊली. बोल श्री गणपती गजानन गावदेवी बजरंग कैलासवासी भिकाजी शिवराम धोंडू अखंड सदालाल घराण्याचा
महाराज, माते, बली, बुवा, वस्ताद, विजय आसो आसो आसो.
छत्रपती शिवाजी गणपती बाप्पा.
महाराज, मोरया.